शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या रोप लागणीला आपल्या कोश 80-032च्या 28 दिवस पूर्ण झालेत. आपल्या ganna मास्टर किटच्या 2 आळवण्या झाल्यात, एक खतांचा रासायनिक खतांचा डोस झाला आहे. खोडकिडीचा प्रादुर्भाव खूप दिसत होता, कोराजनची एक आळवणी झाल्या ह्याला आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि सल्फर ह्याची एक आळवणी झाल्या. तुम्ही 28 दिवसाच्या रोप लागणीमध्ये फुटव्यांची संख्या बघा, जवळपास 2 3 2 3 2 3 फुटवे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. इथं दिसतात जवळपास प्रत्येक कोंबाला तुम्हाला फुटव्यांची संख्या दिसेल, 1 2 3 1 2 3. काही काही ठिकाणी रोप चांगलं बसलं तिथं 3 4 3 4 पण आहेत. तर फुटव्यांची संख्या प्लॉटमध्ये खूप चांगली आहे. विशेष फुटव्यांसाठी मित्रांनो काही करावं लागत नाही. तर खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने केलं, आपल्या ganna मास्टर किटचा जर वापर योग्य पद्धतीने केला, त्यातल्या मास्टर बोनसची जर फवारणी केली तर फुटवा चांगला होतो. आता मास्टर बोनसची फवारणी अजून करायच्या आधीच ह्याला फुटवा चांगला झाला आहे. आता ह्याच्या मास्टर बोनसची फवारणी 1-2 दिवसानं होणार आहे. आळवणी मात्र 2 ह्याला झालेली आहे. तर अशा पद्धतीनं प्लॉटचं नियोजन करा. एकसारखा प्लॉट ह्याच्यामध्ये बसलेला आहे.